या ठिकाणी आपण जे हे पाहता लेंडीचं या ठिकाणी पात्र आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने सतर्क राहण्याचा इशारा तेलंगणा शासन आणि महाराष्ट्र शासन दोघांच्या वतीने संबंधित लेंडी, मन्याड आणि वांजराच्या नदीच्या काठी जे गावं आहेत संदर्भात या ठिकाणी संबंधित प्रशासनानं या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. हे जे आपण या ठिकाणी पाहतोय टाकळी ओळख आहे. टाकळी ओळखला काल संबंधित तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर टाकळी ओळख असेल, कुर्डगी असेल, शेळगाव असेल, मेदन कल्लूर असेल, शावाळा असेल, तमलूर असेल, या ठिकाणी बरंच प्रमाणात सत्तर टक्के लोकांना त्या ठिकाणी हलवण्याचं काम प्रशासनानं या ठिकाणी केलेलं आहे. सगळ्या गावामध्ये संबंधित पोलीस पाटील, सरपंच, तलाठी, ग्रामसेवक यांनी आपापल्या माध्यमातून बरंच ठिकाणी या ठिकाणी देगलूरच्या मंगल कार्यालयामध्ये राहण्याची सोय या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी केलेलं आहे. काही लोकांनी शहापूरला आहेत, काही लोकांनी देगलूरला आहेत, काही लोकांनी आपापल्या सोयरे दायऱ्याकडे राहण्याची सोय या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी अजून पाण्याचं पात्र वाढत आहे आणि ज्या वयोवृद्ध लोकांनी आपण घराच्या बाहेर निघू नये, छोट्या मुलांनी सुद्धा या ठिकाणी दूषित पाणी असल्यामुळं रोगराई येण्याची शक्यता आहे. गर्भवती महिला सुद्धा आपण घरच्या बाहेर पडू नये, जिथं आहात तिथं आपण सुरक्षित राहावं आणि आपण जिल्हा प्रशासनाला आणि सर्वांना या ठिकाणी सर्व नागरिकांनी सहकार्य करावं. आता आज एक सकाळची घटना होती, बागवान टाकळीजवळ पुलाच्या बाजूने त्या ठिकाणी पाण्याचा धार पडल्यानंतर एक दूधवाले नको म्हणते वेळी सुद्धा जात होते. त्या ठिकाणी बागवान टाकळीच्या लोकांनी संबंधित लगेच त्या ठिकाणी तातडीने त्या ठिकाणी ते मोटरसायकल पाण्यामध्ये वाहून जात होतं आणि त्या ठिकाणी त्यांनी आपल्या सर्व कार्यकर्ते आपल्या मदतीने त्या ठिकाणी त्यांना सहकार्य केल्यामुळं त्यांचा जीव वाचलेला आहे. बरंच या ठिकाणी सोशल मीडियावर जाऊ नका म्हणून सांगल्यानंतर पोलीस प्रशासन आणि तहसीलच्या सर्व लोकांनी सांगितल्यानंतर सुद्धा काही लोकांनी आपण अतिशयोक्तीनं आपण त्या ठिकाणी जात आहोत आणि आपण आपल्या जीवाशी झुंज खेळत आहोत आणि सर्वांनी दोन दिवस आपण जोपर्यंत नदीचं पात्रातलं पाणी कमी होत नाही सर्वांनी आपल्याला या प्रशासनाला आणि सर्वांना या ठिकाणी आपण सहकार्य करायचं आहे आणि एवढंच बोलतो आणि थांबतो.